Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत न्यायालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जत येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात व उत्सवमूर्ती वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी न्यायालयातील न्यायमूर्ती, बार असोसिएशनचे पदाधिकारी, वकील, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांनी सामूहिकरित्या योगासन व प्राणायामाचे सत्र पार पाडले. यामध्ये शरीरास तंदुरुस्त ठेवणाऱ्या विविध योगक्रियांचा सराव करण्यात आला. उपस्थित सर्वांनी योगाचे आरोग्यदायी महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमास जत बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार ममाने, उपाध्यक्ष advocate Nanasaheb Gadade, advocate Ashok Netwe, advocate Bharat Gadade, advocate Sajid Saudagar तसेच अन्य वकील आणि न्यायालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यायाधीशांचाही यामध्ये सक्रिय सहभाग लाभला. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट ममाने यांनी सांगितले की योग ही प्राचीन भारतीय परंपरा असून ती केवळ शरीराच्या तंदुरुस्ती तंदुरुस्तीसाठी नव्हे तर मानसिक स्वास्थ्यासाठीही अत्यंत उपयुक्त आहे. दररोज योग केल्यास कामातील कार्यक्षमता वाढते आणि तणाव कमी होतो. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागी सदस्यांना योगाबद्दल माहितीपर पुस्तिका देण्यात आली आणि नियमित योग साधना करण्याचा संकल्प करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.